माझ्या माता, बंधू व भगिनींनो, सर्वात प्रथम मी आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आपण ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बसलेलो आहोत त्या महाराष्ट्राची माती, तो महाराष्ट्र म्हणजे नक्की काय? महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीन दुबळ्यांचा आणि दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. आपल्या आईच्या डोळ्यातील स्वप्न सत्यात उतरावं व रयतेला सुखाची जाणीव व्हावी यासाठी महाराजांनी तलवार हातात घेतली. महाराजांनी सगळ्यांना सांगितलं की दुश्मनाची जरी स्त्री असली तरी प्रत्येक स्त्रीमध्ये आई जगदंबा असते. आपण स्त्रियांचा आदर केला पाहिजे. प्रत्येक स्त्रीमध्ये आई जगदंबा पाहिली पाहिजे. आपण ज्या ज्यावेळी अन्याय अत्याचार बघतो, परंतु हल्ली मुलांची पिढी महाराजांसारखी दाढी असते, महाराजांसारखी चंद्रकोर लावतात, परंतु स्त्रियांकडे बघण्याची नजर ही तुमची महाराजांसारखी नसते ना, तेव्हा तुम्ही हरलात तुम्ही मावळा म्हणून. अरे महाराजांसारखी दाढी नसेल तरी चालेल, पण महा स्त्रियांकडे बघण्याची नजर ही तुमची छत्रपती शिवाजी महाराजांसारखीच असायला पाहिजे. शाहिस्ता खान सगळ्यांना माहिती आहे, शाहिस्ता खानाची बोटे छाटली हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, पण ह्याच्या पलीकडील इतिहास किती लोकांना माहिती आहे? ज्यावेळी शाहिस्ता खानाचे बोटे छाटली त्यावेळी शाहिस्ता खान धावत आणि पळत होता. तेव्हा त्याच्याकडे त्याची बहीण आली. ती म्हणाली, हुजूर हुजूर गजब हो गया, ओ सिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. तेव्हा शाहिस्ता खान म्हणतोय, चुप कर पगली, ए पगली तू चुप कर, ऐसी वाह किसी की उंगली काट सकता है, ऐसी वाह किसी की गर्दन मार सकता है, पर ऐसी वाह किसी औरत के ऊपर हाथ नहीं डाल सकता. दुश्मनालाही हेवा वाटेल असा माझा राजा होता. आपण महाराजांचा जन्म झाला त्यावेळी चार परकीय सत्ता हुकूमत गाजवत होत्या, त्या म्हणजे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही व मोगलशाही. त्यावेळी अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याची कोणाकडेच हिंमत नव्हती. ते काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. महाराजांनी काय केले? झोपले होते त्यांना जागे केले, जागे होते त्यांना उभे केले, उभे होते त्यांना चालते केले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावरती स्वराज्याचे निशाण दिले. अरे छत्रपती शिवाजी महाराज हा डोक्यावर घेऊन नाचायचा विषय नाही, तर डोक्यात घेण्याचा विषय आहे. आपण जयंत्या कशासाठी करतो? आम्हाला डॉल्बीवर नाचायचंय म्हणून? अरे जरा तरी विचार करा, डॉल्बीच्या शिवजयंतीला रांगाच्या रांगा लागतात. महाराजांना हे अपेक्षित आहे का? अरे ज्या राजानं माझी आई बहीण वाचवली त्याच महाराष्ट्रात आज आई बहीण नाचवली जाते, याच्यासारखं कुठलंच दुर्दैव नाही. महाराजांसारखी दाढी राखणं, चंद्रकोर लावणं चांगली गोष्ट आहे, परंतु बाह्य अंगाने महाराज बनण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा अंतरंगात महाराजांचे विचार, महाराजांची शिकवण भिनून घेतली ना, तर ती खरी महाराजांना आदरांजली ठरेल. शिवराय सांगायला सोपे आहे, शिवराय ऐकायला सोपे. शिवराय सांगायला सोपे आहे, शिवराय ऐकायला सोपे आहे, शिवरायांचा जयघोष करणे सुद्धा सोपे आहे, परंतु शिवराय अंगीकारणे खूप कठीण आहे. शिवराय अंगीकारणे खूप कठीण आहे.
सह्याद्रीमध्ये उभं राहून भगवा हातात धरणं असं कुणालाही जमत नाही. त्यासाठी रक्ताचं पाणी होईल इतकी आग धमन्यात लागते आणि समोरच्याचं काळीज फाटेल इतकं धाडस मनात लागतं. रणांगणाचा थरकाप उडावा इतकं शौर्य मनगटात लागतं. अशी माणसं छत्रपती शिवाजी महाराजांनी कमवली होती. शेवटी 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 जाता आता एवढंच बोलेन, स्वतःच्या मनगटात विश्वास असणाऱ्यांना दुसऱ्यांच्या सामर्थ्याची भीती वाटत नाही. स्वतःच्या मनगटात विश्वास असणाऱ्यांना दुसऱ्यांच्या सामर्थ्याची भीती वाटत नाही. अशा सामर्थ्याला हरवण्याचं धाडस नियती सुद्धा करू शकत नाही, नियती सुद्धा करू शकत नाही.